राजधानी दिल्लीमध्ये काल संध्याकाळी 6:45च्या सुमारास एका कारमध्ये भीषण स्फोट घडला. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळील सिग्नलला हा स्फोट झाला. यावेळी दोन मोठ्या स्फोटांचा आवाज आला. या स्फोटामुळे मोठी आग लागली आणि या आगीमध्ये काही गाड्या जळून खाक झाल्या. या घटनेमध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला असून 30 पेक्षा अधिक जण हे जखमी झाल्याची माहिती आहे. अद्याप या स्फोटाचं कारण समजलेलं नसून या प्रकरणातील सर्व शक्यतांची चाचपणी ही सुरू असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय.
सर, आपको लगता है कि इस हमले के पीछे, जो ब्लास्ट हुआ है, इसके पीछे कोई आतंकी हमला है या कोई भी प्लानिंग यहाँ पर की जा रही है?
देखिए, हम सभी एंगल्स को ओपन रखकर सभी दृष्टि से जांच कर रहे हैं। घटना किस कारण से हुई ये अभी कहना बहुत मुश्किल है। जब तक विस्फोट के स्पॉट पर से जो स्पेसिमेंट्स मिलेंगे, इसका जब तक एफएसएल का एनालिसिस, एनएसजी का एनालिसिस नहीं होता, इसके बारे में कुछ भी कहना दिक्कत है। मगर हम किसी भी एंगल को बंद नहीं मानते हैं, सभी एंगल का हम दृढ़ता के साथ आगे जांच करें।
दिल्लीतील स्फोट दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती. दिल्लीत झालेला स्फोट अधिक तीव्रतेचा होता. तसंच फरीदाबादमधील कारवाईनंतर दिल्लीत स्फोट घडवल्याची तपास यंत्रणांना शंका आहे. त्यामुळे फरीदाबादमधून अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू असल्याची माहिती ही सूत्रांनी दिली आहे. दरम्यान फरीदाबाद मेडिकल कॉलेजमधून मोठा शस्त्रसाठा हा जप्त करण्यात आला. 2 डॉक्टरांसह 7 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. तसंच 350 किलो स्फोटक देखील जप्त करण्यात आलं. यूपीचे डॉक्टर आदिलसह हरियाणाचे डॉक्टर मुजम्मिल यांना अटक करण्यात आली आहे. दिल्लीतील स्फोटात वापरलेल्या गाडीच्या मालकाचा सध्या शोध सुरू आहे. सिग्नलला असलेल्या i20 या गाडीचा स्फोट झाला. या गाडीचा मालक सलमानची सध्या चौकशी सुरू असून त्याने ही गाडी कोणाला विकली होती याचा तपास सध्या पोलीस करतायत. दरम्यान या स्फोटामुळे मोठा कट होता का अशी शंका देखील सध्या उपस्थित केली जाते. दिल्लीतील स्फोटाचं आता पुलवामा कनेक्शन असल्याचं देखील समोर आलंय. ज्या कारमध्ये स्फोट झाला ती गाडी पुलवामाला झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या दिवशी विकली गेली होती. कारच्या किल्लीवरती रॉयल कार झोन या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी फरीदाबाद स्थित असून ती वापरलेल्या कार ही विकते.
दिल्लीतील स्फोटामुळे काल सकाळीच फरीदाबादमध्ये झालेल्या कारवाईची चर्चा सुरू झाली आहे. काल फरीदाबाद मेडिकल कॉलेजमधून मोठा शस्त्रसाठा हा जप्त करण्यात आला आहे. 2 डॉक्टरांसह 7 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. तसंच 350 किलो स्फोटकं देखील जप्त करण्यात आली आहेत. हेच फरीदाबाद मेडिकल कॉलेज दिल्लीतील स्फोटाच्या स्थळापासून अवघ्या तासाभराच्या अंतरावर आहे. त्यामुळे फरीदाबादमधील कारवाईचा दिल्ली स्फोटाशी काही संबंध आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तर दरम्यान दिल्लीत झालेल्या या स्फोटावरती प्रत्यक्षदर्शींनी काय म्हटलंय पाहूया.
गाड़ी तो इसी साइड थी यहाँ से, और काफ़ी मतलब 4 से 5 गाड़ियाँ थी ना यहाँ पे, तो काफ़ी 4-5 गाड़ियों में आग लग रही थी, तो फायर ब्रिगेड आके उन्होंने बुझाई थी।
कितने लोगों को आपने निकाला वहां से, क्या देखा आपने?
4 से 5 तो लोकनायक हॉस्पिटल जा चुके हैं, बाकी अभी कुछ तो सबके टुकड़े रखे हुए हैं, गाड़ी में रखे हैं, कुछ इधर उधर पड़े भी हुए हैं।
क्षतिग्रस्त बॉडीज यहाँ पर हैं, क्या लगता है कितने लोग होंगे जो इतनी खराब तरह से क्षतिग्रस्त?
15 लोग बताए जा रहे हैं, 10 से 15 लोग बताए जा रहे हैं, 5 से 6 तो पहुंच चुके हैं ना लोकनायक हॉस्पिटल।
आपने कितने लोगों को पहुंचाया था?
जी मैंने तो अभी नहीं पहुंचाया, बाकी जो मेरे से पहले गाड़ियां आई थी वो लेके गई हैं।
अच्छा।
50 से 60 गाड़ियां एम्बुलेंस से आई हुई हैं।
मेरा लोडिंग का काम था, गाड़ी मैंने अभी नई ली है, इलेक्ट्रिक गाड़ी है, लोडिंग वाली 4 पहियों की गाड़ी है, अभी भी आगे खड़ी हुई है। मेरी गाड़ी के भी बम्पर वगैरह सब टूट गए हैं। हम तो गेट खोल के, हम 2 जने थे, अमित था एक, एक मैं था, हम एकदम भाग गए वहाँ से। हमारे पीछे गाड़ी में आग लगी है, बम फटा है, क्या जो भी कुछ हुआ हमारी समझ में नहीं आया, हम तो एकदम भाग गए जी वहाँ से।
कितने बजे की घटना? और
ये इस टाइम 1.5 घंटा हो गया होगा कम से कम, मुश्किल से मुश्किल 10 मीटर बस जी।
अच्छा, क्या अफरा तफरी मची थी?
भाई ऐसा लगा जैसे आग लग गई हो, बम फटा हो, बस फिर कोई नहीं सोच रहा था किसी ने, इतना भाग रहे थे, जान बचा के भाग रहे थे सब।
भाई गाड़ी में बम था।
किसकी गाड़ी में?
कार में।
तो आप लोग वहीं खड़े थे? आप वहीं थे?
मैं उसके पीछे पीछे चल रहा था।
कार के? जी। कितने लोग सवार थे उस गाड़ी में, कुछ पता चला?
धमाके की आवाज आई, 4-5, फिर एकदम कई जने वैसे जल गए आसपास में जो थे वो फटे।
कितनी गाड़ियां डैमेज हुई हैं यहाँ पर? कितनी?
2-3 गाड़ी।
वो जो कार सवार थे उनकी क्या हालत कैसी है?
तो गंभीर है, 8-10 तो गंभीर है, 20-25 जनों को वैसे चोट आई है उनके जैसे चलो थे और कुछ हाथों हाथ खत्म।
कितने बजे घटना घटी है?
7 बजे। 7 बजे।
7 बजे।
नहीं जी, हम कुछ नहीं, हम ये देखे, लपट देखा, अपने छत से देखा, तभी मैं नीचे उतर के आया कि जरा देखूं कहाँ है क्या, और तो पता नहीं।
किसी तरह की कोई आवाज आपने सुनी?
हाँ, बहुत जोर आवाज आई, बिल्डिंग खिड़की हिल गई, खिड़की हिल गई।
आपका घर कितना दूर है?
ये रहा गुरुद्वारे के पास।
जिस वक्त ये आवाज आई क्या हुआ?
जिस टाइम आवाज आई, धमाका हुआ तो मैं पे बैठा था, पीछे मेरी दुकान है, यहीं पे दुकान है, यहीं पे। तो मैं चेयर पे बैठा हुआ था, एकदम से अचानक इतनी तेज धमाका हुआ कि मेरे लाइफ में इतनी तेज मैंने अपनी आवाज़ के भी नहीं सुना। धमाके के दहल पे मैं 3 बार गिरा हूँ, उठा हूँ फिर गिरा हूँ, तो ऐसे धरती फटने वाला है, इतनी तेज धमाका हुई है, ठीक है। तो मैं दुकान छोड़ करके एकदम से भागा, मेरे साथ ही बहुत सारी पब्लिक भागी, एक पे एक पब्लिक गिर रही थी। उस टाइम ऐसा लग रहा था कि हम कुछ पल में दूसरा धमाका हुआ था, हम मरने वाले हैं। ऐसा लग रहा कि हम बचने वाले हैं, ऐसा लग रहा कि मौत को मुंह से देख रहे हैं, इस तरह का नजारा था। आवाज आई, धमाका हुआ तो मैं दुकान पे बैठा था, पीछे मेरी दुकान है, यहीं पे दुकान है, यहीं पे। तो मैं चेयर पे बैठा हुआ था, एकदम से अचानक इतनी तेज धमाका हुआ कि मेरे लाइफ में इतनी तेज मैंने अपनी आवाज़ के भी नहीं सुना। धमाके के दहल पे मैं 3 बार गिरा हूँ।
इतना ज़ोरदार धमाका हुआ है वहाँ पर, इतनी ज़ोरदार तेज़ आवाज़ आई कि एकदम से शॉक्ड हो गए। फिर मेरे पास में फ़ोन्स भी आए काफ़ी सारे, हमने कहा क्या हुआ, हमने कहा धमाका हुआ है। उसके बाद हमने दूर से आके देखा, हमने दूर से ही, हम क्योंकि करीब में जा नहीं सकते थे। फिर यहाँ पे साइड में हमने देखा इंसान का हाथ पड़ा हुआ पूरा फटा हुआ। फिर आगे उस साइड देखा तो फेफड़ा पड़ा हुआ इंसान का। फिर इतना ये आदमी सोच भी नहीं सकता कि एकदम से हुआ तो क्या हुआ है इंसान।
गाड़ी इको बताई जा रही है, फिर क्या पता है गाड़ी के बारे
सर वहाँ पे होंडाई का वो पड़ा हुआ है पूरा, उसके साथ में फेफड़ा <clears throat> आगे जी।
में? किस साइड? सामने उस तरफ। अच्छा।
बहुत सारी काफ़ी सारी गाड़ियाँ हैं वहाँ पे। तो।
दरम्यान दिल्लीतील स्फोटात जखमी झालेल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्या ठिकाणी अमित शहांनी भेट दिली. तसंच घटनास्थळी देखील शहांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील केली. दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर आज अमित शहांसोबत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक पार पडणार आहे. गृह मंत्रालयामध्ये ही बैठक पार पडणार असून दिल्लीतील घटनेवरती चर्चा होणार असल्याची माहिती अमित शहांनी दिली आहे.
बड़े सवेरे ही सीनियर लोगों की टीम के साथ गृह मंत्रालय में बैठक कर इसकी डिटेल जांच की जाएगी।
दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी स्फोटात जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जखमींच्या तब्येतीची विचारपूस केली. तसंच रेखा गुप्ता यांनी लोकनायक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या टीमसोबत देखील बैठक घेतली आहे. दिल्लीतील घटनेनंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. दिल्लीत झालेल्या स्फोटाच्या घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करत असल्याचं मोदींनी म्हटलंय. तसंच आपण सर्व परिस्थितीचा आढावा घेत असल्याचं देखील मोदींनी सांगितलं. दिल्लीतील स्फोटात मृत्यू झालेल्या नागरिकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच लाल किल्ल्याजवळ झालेली स्फोटाची घटना ही हृदयद्रावक असल्याची एक पोस्ट ही फडणवीसांनी केली आहे. दिल्लीतील स्फोटानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून सहवेदना व्यक्त करण्यात आल्या आहेत. दुर्घटनेमध्ये प्राण गमावलेल्यांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक पोस्ट केली आहे. लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटामध्ये अनेकांनी जीव गमावला. ही घटना हृदयद्रावक असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
लाल किल्ल्यासारख्या संवेदनशील परिसरामध्ये घडलेली घटना ही चिंताजनक आहे. त्यामुळे घटनेबाबत सखोल चौकशी करावी अशी मागणी शरद पवारांनी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री फडणवीसांकडे केली आहे. तसंच मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना शरद पवारांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर जखमी नागरिकांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना देखील शरद पवारांनी केली. दिल्लीतील स्फोटानंतर मुंबईत हाय अलर्ट जारी करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंबई पोलिसांकडून मुंबईतील सुरक्षेचा आढावा घेतला. सोबतच मुंबई पोलीस यंत्रणेसह राज्यातील सर्व यंत्रणांना मुख्यमंत्री फडणवीसांनी अलर्ट मोडवरती राहण्याचे निर्देश दिले. मुंबईमध्ये वर्दळीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात देखील आलाय. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील CSMT railway स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. संपूर्ण रेल्वे स्टेशनची पोलिसांकडून तपासणी करण्यात येते. सोबतच प्रवाशांच्या बॅगांची देखील तपासणी करण्यात येते. कोणताही अनर्थ टाळण्यासाठी संशयित हालचालींवरती मुंबई पोलीस करडी नजर ठेवून आहेत. दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर आता मुंबईत देखील हाय अलर्ट जारी करण्यात आला. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर परिसरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होते. त्या अनुषंगानं मंदिराचे कोषाध्यक्ष आचार्य प्रवन त्रिपाठींनी पोलीस प्रशासनासोबत चर्चा केली आहे. या चर्चेमध्ये मंदिराच्या सुरक्षेबाबत कोषाध्यक्षांनी काही मुद्दे हे उपस्थित केले. त्यानंतर मंदिर परिसरातील सुरक्षा व्यवस्था ही कडक करण्यात आली आहे.
दिल्ली में जो दुखद घटना हुई है उसको लेकर के श्री सिद्धिविनायक मंदिर पूरी तरीके से सतर्क है। हजारों की संख्या में प्रतिदिन श्रद्धालु आते हैं, दर्शन करते हैं। इसको लेकर के पुलिस प्रशासन से बातचीत हुई है। पुलिस प्रशासन पूरी तरीके से सतर्क है और सुरक्षा में किसी भी प्रकार की कोई कोताही नहीं बरती जा रही है। और मेरा श्रद्धालुओं से विनम्र निवेदन है कि सभी श्रद्धालु आराम से आएं और दर्शन करके जाएं। धन्यवाद।
दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईतील मुलुंड चेकनाक्यावरती मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. दिल्लीतील स्फोटानंतर नागपूर रेल्वे स्थानकावर देखील GRP आणि RPFची सुरक्षा व्यवस्था अलर्ट मोडवरती आली आहे. बॉम्बस्फोट पथक, डॉग स्क्वॉडकडून रेल्वे स्टेशन परिसराची तपासणी केली जाते. तसंच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवरती आणि संशयास्पद व्यक्तींवरती नजर ठेवली जाते. अकोल्यातही हाय अलर्ट देण्यात आला. अकोला रेल्वे स्थानकावरती पोलिसांकडून कडक तपासणी करण्यात आली. डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब स्क्वॉडकडून प्रवाशांच्या बॅगा आणि सामानाची कसून तपासणी करण्यात आली. दिल्लीतील घटनेनंतर कोल्हापूर पोलीस अलर्ट मोडवरती आलेले आहेत. अंबाबाई मंदिराची सुरक्षा ही अधिक कडक करण्यात आली आहे. सर्व संशयित हालचालींवरती पोलिसांकडून लक्ष ठेवण्यात येत आहे. रेल्वे स्टेशन, बस स्टँड परिसरावरती देखील पोलिसांचं विशेष लक्ष आहे. दरम्यान दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवरती अयोध्येच्या राम मंदिर परिसरात देखील सुरक्षा ही वाढवण्यात आली आहे.
दिल्लीत झालेल्या स्फोटामुळे भारत आणि नेपाळ सीमेवरती रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तसंच रेल्वे स्थानक आणि बस स्थानकावर पोलीस हाय अलर्ट मोडवरती आहेत. सुरक्षा कर्मचारी हे सीमा भागावरती बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये RDXचा साठा सापडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा बंगल्यावरती बैठक घेतली अशी माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या एकूण सुरक्षेचा आढावाही घेतलाय. त्यानंतर आवश्यक त्या सूचना देखील अधिकाऱ्यांना दिल्या असून अलर्ट मोडवरती राहण्याचं देखील सांगितलेलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्याचं आज मतदान पार पडणार आहे. 20 जिल्ह्यांमध्ये 122 जागांसाठी आज मतदान होणार आहे. 1302 उमेदवारांचं भवितव्य हे आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. एकूण 45,399 मतदान केंद्रांवरती मतदानाची प्रक्रिया ही पार पडेल. तर 14 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. मतदानाच्या या टप्प्यामध्ये 11 मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. सह्याद्री अतिथीगृहावरती आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यानंतरची ही पहिली बैठक आहे. नगरपंचायत आणि नगर परिषद हद्दीमध्ये आचारसंहिता लागू असताना उर्वरित भागामध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार का, त्यासोबतच आगामी हिवाळी अधिवेशन वेळापत्रकासंदर्भात काही निर्णय होणार का, याकडे आता लक्ष असेल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या निवासस्थानी आज Mahayuti च्या समन्वय समितीची बैठक होणार आहे. बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा होणार असून Mahayuti म्हणून लढायचं की स्वतंत्र लढायचं यावरती देखील बैठकीमध्ये निर्णय होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे, शंभूराज देसाई, सुनील तटकरे यांची उपस्थिती असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. आज वर्षा निवासस्थानी भाजपच्या सर्व जिल्हा निवडणूक प्रभाऱ्यांची बैठक होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मार्गदर्शन करणार आहेत. बैठकीला केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांसह अन्य काही महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील. बैठकीतून निवडणुकांचं नियोजन आणि जबाबदाऱ्यांचं वाटप होणार असल्याचं सांगितलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज महाविकास आघाडीची देखील महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. YB Chavan centre इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार अनिल देसाई हे उपस्थित राहणार आहेत. मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज 11 वाजता आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. वांद्रेतील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये सोडतीचा कार्यक्रम पार पडणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमात महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चिती करण्यासाठी सोडत काढण्यात येणार आहे. तर 14 नोव्हेंबरला आरक्षणाचं प्रारूप हे प्रसिद्ध करण्यात येईल.
महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग आरक्षण सोडत हे आज जाहीर होणार आहे. मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर यासह छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नाशिक, मनमाड, नागपूर, चंद्रपूर, अमरावती या महापालिकांचा यामध्ये समावेश आहे. निवडणूक होत असलेल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या सदस्यांसाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र हे सादर करण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी 664 उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत इच्छुक उमेदवारांना अर्ज भरता येणार आहेत. नगरपरिषदा नगरपंचायतींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, पण सगळे पक्ष कामाला लागलेले असताना काँग्रेसमध्ये मात्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये काल मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यात काँग्रेसचे प्रदेश सचिव राहुल दिवे हे सहभागी झाले होते. यावेळी स्थानिक निवडणुका महाविकास आघाडी आणि मनसे सोबत लढणार असं सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं. मात्र या आघाडीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी आक्षेप घेतला. बैठकीला गेलेल्या नेत्याला नोटीस पाठवल्याचं सांगत त्यांनी सर्वपक्षीय बैठकीबाबत हात वर केले. विजय वडेट्टीवार यांनी मात्र राहुल दिवेंनी मांडलेल्या भूमिकेला दुजोरा दिला. तर दिवेंनी मात्र बाळासाहेब थोरात यांचे दार हे ठोठावत एक प्रकारे सपकाळांना चॅलेंजेस दिलाय.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटी असेल किंवा प्रदेश काँग्रेस कमिटी असेल, या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचा. प्रदेशने आम्हाला निर्देश दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या. जर आम्हाला या दोबार नावाच्या विरोधामध्ये, या पैशाच्या विरोधात जर आम्हाला लढायचं असेल तर आम्हाला मात्र एका छताखाली येणं भाग पडलेलं आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. राहिला विषय निवडणुकीचा, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी चाचपणी करत आहोत. सगळे आम्ही एकत्र जात आहोत आणि स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही सगळे एकत्र बांधत आहोत आणि ही महाविकास आघाडी आम्ही एकत्र ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं किंवा आम्हाला बरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर चंद्रपूरमध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काय नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सर्व बैठकीला काँग्रेसचा प्रतिनिधी कोणी गेला असं म्हटलं जातं ते साफ आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या प्रतिनिधीनुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्याला आम्ही नोटीस दिली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे.
सदरू बैठकीचा आणि काँग्रेसचा कोणताही संबंध नाही.
जी चर्चा सध्या सुरू झाली आहे, सपकाळ विरुद्ध थोरात, असा कुठेतरी संयमाची लढाई आता सुरू झाली, त्यात किती तथ्य आहे?
बिलकुल तथ्य नाही, यामध्ये काही बिलकुल तथ्य नाही आणि मीडियाने बी या पद्धतीने जाऊ नाही. शेवटी असं आहे की ते अध्यक्ष आहेत आमचे प्रांतिकचे सपकाळ आणि आम्ही एकत्र पद्धतीने काम करतो आहोत, करणार आहोत.
दरम्यान नाशिकमधील गोंधळानंतर काँग्रेसचे सचिव राहुल देव यांनी बाळासाहेब थोरातांची भेट घेत भूमिका मांडली आहे. त्यानंतर थोरातांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत या प्रकरणावरती एक प्रकारे पडदा टाकायचा प्रयत्न केला. सीपीआयच्या प्रतिनिधींनी बोलावल्यामुळे काँग्रेस नेते बैठकीला गेले होते अशी प्रतिक्रिया ही थोरातांनी दिली आहे. बैठकीला कोणत्या पक्षाचे नेते येणार आहेत हे काँग्रेस नेत्यांना माहिती नव्हतं असंही थोरात म्हणाले. मात्र कोणत्याही परिस्थितीत मनसेसोबत जायचं नाही हे आमचं धोरण ठरलंय असं वक्तव्य देखील थोरातांनी व्यक्त केलं.
नगर आणि नाशिक वेगळं काही मानत नाही मी, त्यामुळे आपणच माझ्याकडे येत असतात, हे असल्यानिमित्त चर्चा करत असतात. यामध्ये एक गोष्ट आहे की सकाळच्या बैठकीच्या संदर्भातली चर्चा झाली, त्यांना कम्युनिस्ट पार्टीनं सीपीआयच्या लोकांनी, सीपीआयएमच्या लोकांनी बोलवलेलं होतं आणि सगळ्यांना बोलवलं, त्यांना माहिती नव्हतं कोण कोण मध्ये येणार आहे. परंतु आमचं धोरण हे निश्चित आहे की कोणत्या परिस्थितीत मनसेबरोबर जायचं नाही आणि आमचं वरपासून धोरण आहे. त्यामुळं पुढे एकत्र बैठकीला बसले म्हणजे गैरसमज करून घेण्याचं काही काम नाही.
मी आणि उदयनराजे भाजप म्हणून एकत्र निवडणुका लढवणार आहोत, त्यामध्ये आमच्या दोघांची कुठलीही वेगळी भूमिका नाही असं म्हणत मनोमिलन झाल्याचं स्पष्ट संकेत हे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. त्यामुळे सातारा नगरपालिका ही निवडणूक भाजप आणि दोन्ही राजेंच्या आघाड्या एकत्र लढणार असल्याचं स्पष्ट झालंय. आगामी निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. आता याची यादी घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार असल्याचं शिवेंद्रराजेंनी स्पष्ट केलंय.
भाजपचं आम्ही हो का भाजपमध्ये आहे, मी भाजपमध्ये आहे, उदयनराजे भाजपमध्ये आहेत, ते खासदार आहेत, मी आमदार आहे. त्यामुळं मी जे सांगितलं की बाबा भाजप म्हणून आम्ही आता सगळेजण लढणार आहे, पक्ष म्हणून लढणार आहे, ह्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका आमची नाही आहे.
चंद्रपूरमध्ये निवडणूक प्रभारी म्हणून किशोर जोरगेवारांची निवड करण्यात आली आहे. मात्र असं असलं तरी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवारांच्या सहकार्यानं चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याचं आमदार किशोर जोरगेवारांनी म्हटलंय. सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यात पक्षांतर्गत मोठा संघर्ष असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. पण आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुनगंटीवारांसोबत समन्वय साधण्याचे किशोर जोरगेवारांनी संकेत दिले. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.